दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील खमताणे गावातून माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना समोर आली आहे. फक्त 9 वर्षाच्या निरागस बालिकेवर गेल्या 6 महिन्यांपासून वारंवार अत्याचार झाल्याचं धक्कादायक वास्तव उघड झालं आहे. खमताणे गावातील 75 वर्षीय वृद्धाने चॉकलेट देण्याचं लालच आणि खेळायला नेण्याचा आमिष दाखवत निरागस बालिकेवर घृणास्पद कृत्य केल्याचा गंभीर आरोप आहे. पीडितेच्या आईने धैर्याने तक्रार दाखल करताच सटाणा police ठाण्यात पोक्सोसह विविध कलमांखाली गुन्हा नोंद करण्यात आलाय. 8 जानेवारी 2025 रोजी गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांकडून तातडीने कारवाई करत आरोपीला अटक करण्यात आली आहे. police निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत पुढील तपास करत आहेत. या संपूर्ण प्रकरणाची अधिक माहिती police निरीक्षक योगेश पाटील यांनी दिली आहे.
8/12/2025 रोजी सटाणा police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25, भारतीय न्याय संहिता कलम 64(2), 64(2) म, 65(2), 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित मुलगी वय 9 वर्ष हीच आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.
घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी सटाणा police स्टेशनमध्ये मोठी गर्दी केली. निर्दयी कृत्याविरोधात नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अशा नराधमांसाठी कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरत आहे. मालेगाव परिसरात याआधीही बालिकांवरील अत्याचारांच्या घटना घडत आहेत आणि समाजमन हादरवणारी ही घटना पुन्हा एकदा अनेक प्रश्नचिन्ह उभं करत आहे. बालकांच्या सुरक्षेचे उपाय किती परिणामकारक? वृद्धांच्या नावाखाली लपलेले मुखवटे ओळखणार कोण? न्याय कधी आणि कसा मिळणार, हाच प्रश्न आहे. या प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू आहे आणि समाज न्यायाची आतुरतेने वाट पाहत आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.